साहेबा नूतन महाविद्यालय म्हणून आहे कनिष्ठ महाविद्यालय हे सर्व विद्यार्थी आहेत बोल बोल शिंदे बोल नमस्कार नमस्कार सर नमस्कार नमस्कार सर अरे नवीन गुरुजी कसे आहेत मंत्री साहेब आहेत बर बर त्यांना सांगा तुम्हाला काय काय अडचणी आहेत तुमच्या काय काय सूचना आहेत काय करायला पाहिजे हा सगळं सांगा मला सांगा हो सर आणि तुमच्यासाठी सर्व आम्ही करू जे तुम्हाला तिथं शाळेला आवश्यक आहे

आधी घर दुरुस्त करायला घेतलेलं <laughs> आहे मी बोललो उद्याला जर बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाईल तर मग तिथे असं बोलायला नको की आ, हा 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 तर आमचा सर्व स्टाफ पण आहे सगळ्यांनी नक्की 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 सर नक्की शाळेमध्ये मोठ संख्या व्हायची पाहिजे हो सर हो सर हो बरोबर हो आणि शैक्षणिक गुणवत्ता दर्जा वाढवण्याचं काम तुमचं आहे हो हो सर आणि तुमच्या काही अडचणी असतील मंत्री महोदयांना सांगा अगदी ते बघा पूर्ण असा मंत्री शाळा शाळांमध्ये व्हिजिट देणारा आतापर्यंत भेटला नव्हता आम्ही परिचित आहात साहेबांच्या कामासाठी मंत्री महोदयांचा तुम्ही आपल्या शाळांसाठी आपल्या संस्थेसाठी फायदा करून घ्या निश्चित मुलांच्या शिक्षणाच्या दर्जावर झाला पाहिजे हो सर नक्की नक्कीच स्वच्छता राहिली पाहिजे टॉयलेट बाथरूम साफ झाले पाहिजे सगळं छोट्या छोट्या गोष्टी आहेत पिण्याचं पाणी ज्या काय अडचणी असतील तुम्ही मंत्री महोदयाला तर शाळेचा आवार पण दाखवतो नवीन शाळेच्या इमारतीचं काम चालू आहे त्यांचं हो लावलं सर हो दरवर्षी लावतो हो सर नक्की हो सर हो सर